श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी हे वाचणाऱ्या व्यक्तीच्या शरीराला उपचार आणि शांततेने स्पर्श करा, त्यांच्या आर्थिक गोष्टींना स्पर्श करा आणि नवीन दरवाजे उघडा. जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि होय, माझं स्वामी शक्तीवर विश्वास आहे असे टाईप करा. भाग्यवंत ठराल. त्यावर तुम्ही मनापासून विश्वास ठेवता आणि तोंडाने बोलून लिहिता तेव्हा ते वाढते व काम करते. या आठवड्यात देव तुमच्यासाठी काम करत आहेत. तू ज्यासाठी प्रार्थना केलीस ते येईल. तुम्ही हा व्हिडिओ तसाच पाहत नाही आहात तर हा व्हिडिओ देवाने तुमच्यापर्यंत पाठवला आहे. तुमच्या वाटेवर येताना तुम्हाला एक मोठा आशीर्वाद मिळाला आहे. स्वामी तुमच्यासोबत आहेत. हा महिना संपण्यापूर्वी देव एक मोठा आशीर्वाद देणार आहेत, जे तुमचे जीवन बदलून टाकेल. तुम्हाला विश्वास असल्यास 1111 टाईप करा. तुम्ही लवकरच काहीतरी खास साजरा करणार आहात. तुमची चांगली बातमी सांगताना तुम्ही खूप आनंदाने आणि खूप आनंदाने भरून जाल. आपल्यासाठी हे सर्व अचानक कसे घडले हे जवळजवळ या जगाच्या बाहेर दिसते. यासाठी तयार रहा. आशेने हेच होत आहे. सहमत असाल तर होय कमेंट करा. तुम्ही आशीर्वादाने काठोकाठ भरले जात आहात, आनंदाने ओसांडून वाहत आहेत आणि तुमची आर्थिक स्थिती ओसांडून वाहत आहे. स्वामींचे नामस्मरण सतत करा, त्यांना प्रथम स्थान द्या आणि ते प्रत्येक गोष्टीत तुमच्यासोबत असतील. कोणतीही नकारात्मक शक्ती तुम्हाला स्पर्श करू शकत नाही. एकदा मनापासून श्री स्वामी समर्थ म्हणा आणि कमेंट बॉक्समध्ये टाईप करा. जर स्वामींनी तुमची मदत केली आहे तर होय म्हणा आणि हा संदेश शेअर करा. देव तुम्हाला काळजी वाटत असलेली परिस्थिती सुधारत आहेत. या आठवड्याच्या शेवटपर्यंत तुमच्या आयुष्यात काहीतरी मोठ्या चमत्कारिक घटना घडणार आहे. 2024मध्ये तुमच्या आयुष्यात पैसा, प्रेम, आरोग्य आणि आशीर्वाद पाण्यासारखे प्रवाहित होतील. जिकडे आपलेच लोक पाठ फिरवतील तिथे मी तुला साथ देईन. ज्यांच्या मनात सदैव फक्त भगवंत असतो आणि त्यांच्यापेक्षा श्रेष्ठ जगात दुसरा कोणी नाही, तो भक्त होय. भगवंत सांगतात की जो भक्त प्रत्येक क्षणी फक्त माझाच विचार करतो आणि स्वतःमध्ये दुसरी भावना न आणता फक्त माझीच उपासना करतो, अशा साधकांच्या साधनेचे मी स्वतः रक्षण करतो. ते सतत भगवंताशी जोडलेले असतात. वय सरत आहे आणि मृत्यूचा क्षण जवळ येत आहे, हे माणसाने नेहमी लक्षात ठेवले पाहिजे. आता फार कमी वेळ उरला आहे. या अल्पावधीत भगवंताची अनन्य आराधना करून जीवन यशस्वी करायचे आहे. जगात जे काही आहे ते देव आणि जगातील सर्व काही आहे, जे काही घडत आहे ते सर्व देवाचे खेळ आहे, लीलामय आणि लीला आहे. दुसऱ्यांशी संवाद साधण्यापेक्षा देवाशी संवाद साधा. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात नक्कीच काहीतरी उणीव असते, जेणेकरून त्याला समजेल की जग माणसाने नाही तर देव माणसाला चालवतो. ज्याला तुमच्या शब्दांची किंमत नाही त्याला मौन हे उत्तम उत्तर आहे. तुम्ही जसे आहात तसे देव तुम्हाला फक्त स्वीकारत नाही, तर तुम्ही जसे असायला हवे तसे बनण्यासही मदत करतो. तुमच्या दारात गरजू व्यक्तीचा कधीही अपमान करू नका, कारण देव कप बदलण्यात कधीही मागेपुढे पाहत नाही. देवाच्या ठिकाणी हुशारी चालत नाही, निष्पापपणा चालतो. जे श्रद्धेवर विश्वास ठेवतात देव त्यांच्यातच वास करतो. कोणतीही वाईट शक्ती त्यांना स्पर्शही करू शकत नाही. रावण ब्राह्मण असूनही राक्षस झाला आणि शबरी दलित असूनही देवी बनली. तुमचे नशीब फक्त तुमच्या कृतीने ठरवले जाते, जन्म आणि जातीने नाही. देव म्हणतो, तुमचे शत्रू पराभूत झाले आहेत, आशीर्वाद तुमच्या वाटेवर येत आहेत. तुमचा विश्वास असल्यास होय टाईप करा. देव आज तुम्हाला सांगत आहेत, तुमच्या आयुष्यात मी सुरू केलेल्या सर्व गोष्टी मी पूर्ण करीन. विलंब तुमच्यासाठी चमत्कारात बदलेल. मी तुमच्या हृदयात एक नवीन गाणे ठेवणार आहे. यावर्षी मी तुम्हाला माझ्या चांगुलपणाने आणि कृपेने आश्चर्यचकित करणार आहे. जीवन अराजक आहे म्हणून सावध रहा. जीवन कठीण झाले आहे म्हणून युद्धासाठी तयार रहा. देवाने तुझी प्रार्थना ऐकली, तू ठीक होणार आहेस. देव तुझ्यासाठी मार्ग काढत आहे. तुमचे सांत्वन करण्यासाठी देवदूत पाठवले आहेत. त्यांच्याकडे तुमच्या जीवनासाठी एक उत्तम योजना आहे.
ज्यांच्यावर स्वामींची कृपा आहे त्यांना कोणतेही संसारिक दुःख स्पर्श करू शकत नाही. देव ज्याला आशीर्वाद देतो त्याच्यावर प्रत्येक गोष्ट मिळू लागतात. ज्या व्यक्तीवर देव आशीर्वाद देतो तो या जगाच्या सर्व कानाकोपऱ्याच्या पलीकडे जातो. काही लोकांना जीवन नकोसे झालेले असते. देव त्यांना म्हणत आहे, तुला मरायचे आहे का? मग स्वतःला समुद्रात फेकून द्या आणि जिवंत राहण्यासाठी तुम्ही स्वतःला लढताना पाहाल. तुम्हाला स्वतःला मरायचे नाही, पण तुम्हाला तुमच्या आत काहीतरी मारायचे आहे. स्वामींच्यावर पूर्ण विश्वास ठेवावा, ते आपल्याला कधीच सोडून देत नाही हे लक्षात ठेवा. प्रार्थनेमध्ये प्रचंड सामर्थ्य असते. प्रार्थना आपल्यावर आलेला प्रसंग बदलू शकत नाही, मात्र आपली त्या प्रसंगाकडे बघण्याची वृत्ती बदलते, तिला अधिक सकारात्मक करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ जराही आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत तसेच नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. स्वामी तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व स्वप्न पूर्ण करो. स्वामी तुमची सर्व संकट लवकरात लवकर दूर करो, हीच स्वामीचरणी मनापासून प्रार्थना. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तुम्ही सर्वांनी आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.